नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना या वस्तू बंद करण्यात आल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहा कोणत्या आहेत त्या वस्तू. तर चला शेतकरी मित्रांनो, खूपच आनंदाची बातमी आहे की काय, आनंदाचा शिधा योजना. राज्य सरकारने जुलै दोन हजार चोवीसमध्ये आनंदाचा शिधा योजना जाहीर केल्या. या योजनेचा उद्देश म्हणजे गरीब कुटुंबांना सणासुदीला आनंद मिळावा. या अंतर्गत सा साखर, रवा, हरभरा डाळ आणि तेल यासारख्या रोज लागणाऱ्या वस्तू केवळ शंभर रुपयात दिल्या जातील असे ठरवले होते. पण शेतकरी मित्रांनो, अडथळे आणि विलंब. दिवाळीच्या आधी निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे शिधा वाटप उशिरा झाले. जरी ही योजना गरीब लोकांना मदत करण्यासाठी असली तरी व्यवस्थेत त्रुटी असल्यामुळे काहींना याच ला याचा लाभ मिळालेला नाही. चिंचवड आणि शाहूनगर भागात हरभरा डाळ असल्याचे सांगून वाटप थांबवले गेले. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे लोक नाराज झाले. नागरिकांनी या संदर्भात शिधापत्रिका कार्यालयात तक्रार केली. सुधारणा आणि प्रशासनाने प्रशासनाचे उत्तर अन्न धान्य वितरण अधिक अधिकारी श्री प्रशांत खताळ यांनी या तक्रारीवर त्वरित कारवाई केली. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून डाळ वितरण पुन्हा सुरू करण्याच्या सूचना दिल्या. यामुळे लोकांना दिलासा मिळाला असून वाटप प्रक्रियेत लवकरच सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, योजना कशी उपयुक्त आहे? गरीब आणि गरजू लोकांसाठी या योजनेत चणा डाळ, साखर आणि तेल यासारख्या जीवनावश्यक वस्तू दिल्या जातील. ई पास प्रणालीच्या मद मदतीने ही प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सोपी झाली आहे. यामुळे अनेक कुटुंबांना आर्थिक मदत मिळते आणि त्यांचे जीवनमान सुधारते. सर्वांसाठी शिधा. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर भागातील गरीब लोकांना कमी दरात हा शिधा दिला जातो. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील तब्बल एक कोटी सत्तर लाख शिधाधारक धारकांना या योजनेचा लाभ घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना गरीब कुटुंबांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी खूप मदत करते. नागरिकांची अपेक्षा वेळेवर वाटप. शिधा वेळेवर मिळणे गरजेचे आहे. पारदर्शकता. वाटप प्रक्रियेत पारदर्शकता हवी. तक्रार अनिवार्य तक्रारी वेळेत सो सोडवायला हव्यात. जनजागृता लोक लोकांपर्यंत योजनेची माहिती पोच पोचवली पाहिजे. अनंताचा शिधा योजनेचा योजना गरिबी लोकांसाठी खूप उपयुक्त आहे. कमी पैशात गरजेच्या वस्तू मिळवण्यामुळे लोकांचे आर्थिक ओझे कमी होते. या योजनेची अधिक माहिती हवी असल्यास जवळच्या स्तरावर धान्य दुकानाला भेट द्यावी. सरकारच्या या या प्रयत्नांमुळे गरजू लोकांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच खूपच मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.